समृद्धी महामार्गावर होणारे अपघात थांबवण्यासाठी आणि मार्गावरील तांत्रिक त्रुटी दूर करण्याचे प्रयत्न सुरू असतानाच या महामार्गावर बेकायदा ढाबे आणि हॉटेल सुरू असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. महामार्गावर वाहनं पार्क करण्याची परवानगी नसतानाही या अवैध ढाब्यांसमोर ही वाहनं बिनदिक्कतपणे उभी असतात. समृद्धी महामार्ग हा हायस्पीड एक्सप्रेसवे आहे. या महामार्गावर वाहनं चालवण्यासाठी विशेष नियम करण्यात आले आहेत. या महामार्गावर वाहन चालवण्याचा कमाल वेग एकशे वीस किलोमीटर प्रति तास ठेवण्यात आला आहे. एवढ्या वेगानं वाहनं जात असल्यानं तयार केलेल्या नियमांनुसार या मार्गावर वाहनं थांबवण्यास परवानगी नाही आहे. या महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ठिकठिकाणी सुविधा केंद्रे उभारण्यात आली आहेत. तिथं वाहन उभी करता येऊ शकतात. मात्र महामार्गावर नियमांचं उल्लंघन होत असल्याचं दिसून येत आहे. महामार्गालगतच्या ठिकाणी अनेकांनी आपले ढाबे आणि हॉटेल्स उघडली आहेत आणि इथं मोठ्या प्रमाणात वाहने थांबतात. buldhana जिल्ह्यात या महामार्गावरून जाताना अनेक ठिकाणी अवैध ढाबे आणि हॉटेल्स दिसतात. हे नियमांच्या विरोधात असल्याचं स्पष्ट होत असून या महामार्गावर होणारे अपघात ही चिंतेची बाब आहे. अशा स्थितीत हे अवैध ढाबे एखाद्या मोठ्या अपघाताचं कारण बनण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. हॉटेल आणि ढाबे मालकांनी महामार्गाची सुरक्षा भिंत देखील तोडली आहे. त्यामुळे याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे.